ते आमचे सगळे पत्रकार बांधव आणि पत्रकार बांधवांचा खास करून केत सरांचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर सर मला यायला लागलं. एक दोनदा वेळ बदलली, कार्यक्रमाची तारीखही बदलली आणि आज मी तारीख दिलेली होती. अगदी मला सकाळी मुंबईला जायचं आहे परत, तरी मी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खास आलो, कारण शेवटी पत्रकार बांधवांच्या धाकात राहायला लागतं आपल्याला, पण हे धाक नाही, हे प्रेम आहे आणि या प्रेमात या ठिकाणी राहायला मला आवडेल, म्हणून याचा या कार्यक्रमाला अगदी व्यस्त वेळेतनं या ठिकाणी आलो. आज आपण पाहतोय आणि मी सातत्यानं सोलापूरला आल्यापासून पाहतोय केत सर, सोलापूरची पत्रिका पत्रकारिता ही जिवंत पत्रकारिता आहे आणि जी पत्रकारिता, जो पत्रकारितेचा उद्देश असतो तो साध्य करणारी पत्रकारिता आहे. मला आठवतं की मी पहिल्या दिवशी सोलापूरला आलो आणि सगळ्या लोकांनी माझ्या पुढं बूम पकडले आणि मला सांगितलं की सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार आहे, समांतर पाईपलाईनचं काय, सोलापूर आताच्या एम I D सीचं काय, I T पार्कचं काय, असे अनेक प्रश्न माझ्या सगळ्या बांधवांनी विचारले आणि या प्रश्नाची सोडवणूक होईपर्यंत हे सातत्यानं हे प्रश्न सातत्यानं हे प्रश्न लावून धरले आणि ते प्रश्न सुटल्यानंतर त्याचं कौतुकही केलं. हे आमचे पत्रकार बांधव, कदाचित लोकप्रतिनिधी म्हणून आमचा देवेंद्र दादा असेल, आमचे बाकीचे सगळे सहकारी असतील, यांनी तर पाठपुरावा केला, फॉलोअप केला, पण शहरातल्या बाकीच्या सगळ्यांच्यापेक्षा आपण या शहराच्या प्रश्नासंदर्भात एवढी जागरूक पत्रकारिता मी कुठं आजपर्यंत बघितली नव्हती. ती पत्रकारिता आमच्या सोलापूरमध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौदा चौथा स्तंभ म्हणून आपण सगळे बांधव या ठिकाणी काम करत असतात. शेवटी एक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पत्रकार घडवू शकतो, पत्रकार बिघडवू शकतो. जर मीडियानं ठरवलं एखाद्याचा कार्यक्रम करायचा आहे तर तो कार्यक्रम लावल्याशिवाय काही सोडत नाही ते. एखाद्यानं मीडियाला मीडियानं ठरवलं की याला सपोर्ट करायचा आहे तर त्याला सपोर्ट करून त्याला ताकद देण्याचंही काम मीडिया करत असते. शेवटी घडवायचं बिघडवायचं सगळं काम असं. एखाद्या गोष्टीचं परसेप्शन कसं मांडावं ते पण आपण मीडियाकडून शिकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष सुपडा साफ.
हे परसेप्शन, आणि हे परसेप्शन पुढे नेत असताना दुसऱ्या दिवशी लगेच पुन्हा बातमी की भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष. पण शेवटी एक लक्षात घ्या तुम्ही, हे आपलं उदाहरण म्हणून मी सांगितलं, पण एखाद्या गोष्टीचं परसेप्शन कसं करावं, ते समाजापुढं कसं न्यावं आणि त्यातून काय मिळवावं हे जर कुठं शिकायचं असेल तर ते जिवंत पत्रकारितेतून शिकता येतं. त्यामुळं आपण सगळेजण बघतो की कालच्याच निकालाच्या विषयावर मी चर्चा करत असताना सांगतो, म्हणजे जयकुमार गोरेंनी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर सगळ्या नगराध्यक्षाच्या जागा लढवायचा निर्णय घेतला. कुणाला बरं वाटलं, कुणाला कसं वाटलं हा वेगळा विषय होता, पण त्या जागा जेव्हा लढवायचा मी निर्णय घेतला तेव्हा मी खाजगीत मनीष भाऊंना म्हटलं होतं की आता ह्याच्यातनं जर निकाल चांगला आला तर लोकांनी मेहनत घेतली, निकाल खराब आला तर पालकमंत्र्याची व्यूहरचना चुकली, आयाराम गयारामना घेतलं, असं प्लॅन केला तसा प्लॅन केला, हे होणार आहे. आणि हे अगोदरच मी सांगितलं, आमच्या सगळ्या मित्राशी मी बोलताना अगोदर सांगितलं की हे होणार आहे. पण हे सगळं करत असताना निकाल आला आणि निकाल आल्या आल्या सगळीकडे पोस्ट चालू झाल्या की भारतीय जनता पक्षाचा सुद्धा असा असा विषय आहे. त्यामुळे एक विषय आपल्यासमोर मी सहज बोलता बोलता म्हणतो, हा काही विषय व्यासपीठ नाही ते, पण कशा पद्धतीनं पत्रकार एखाद्या गोष्टीचं परसेप्शन ठेवू शकतो, नेरेटिव्ह तयार करू शकतो आणि त्यातून फायदा नुकसान तोटा कशा पद्धतीने होऊ शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण काल आहे. म्हणजे आज आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की तेच जेव्हा परसेप आपण त्यांच्या पुढे ते परसेप्शन ठेवलं तेव्हा त्याची चर्चा झाली की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष सात नगरपालिकेत सत्तेत आला आहे, सात नगरपालिकेत सत्तेत आला आहे, तीन चार नगरपालिकेत नगराध्यक्ष केला आहे आणि ज्या भारतीय जनता पक्षाचं संख्याबळ नगरसेवकांचं दोन हजार पंधरा साली एकतीस होतं, त्या भारतीय जन जनता पक्षाचं दोन हजार पंचवीसला संख्याबळ हे एकशे त्रेचाळीस झालं. म्हणजे शेवटी हे सगळं करत असताना आपण कसं मांडतोय हा विषय महत्त्वाचा राहतो. पण पत्रकार बांधवांच्या समोर एक उदाहरण ठेवलं. शहराचा विषय असेल, मी पहिल्यांदा शहरामध्ये आलो, या लोकांनी सांगितलं मला की विमानसेवा कधी चालू होणार आहे, मोदीजींनी घोषित केलं होतं, देवेंद्रजी आलं त्यांनी सांगितलं होतं, आणि कधी चालू करताय. सातत्यानं आम्ही पाठपुरावा केला, म्हणजे माझे देवेंद्र असेल, आमचे सगळे लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांनी माझ्या पा पाठीमागं, आणि काही शहरातले व्यापारी बांधव, हे सगळ्यांचं म्हणणं असायचं की भाऊ विमान चालू झालं पाहिजे. आम्ही विमान चालू केलं. विमान चालू केल्या केल्या सुरुवात झाली की गोव्याचं चालू झालं.
मग गोव्याला कोण जाणार आहे आणि कशासाठी गोव्याची व्यवस्था केलेली आहे, मग पर्यटनासाठी केलेली आहे, असं झाला विषय चर्चेचा. त्यानंतर सगळ्यांचं म्हणणं होतं की कधी मुंबई कधी चालू होणार आहे. आता मुंबई चालू झाली, मुंबई चालू झाल्या झाल्या लोकांचं बेंगलोर कधी चालू होणार आहे, लवकरच बेंगलोर पण चालू होईल. सगळ्यात आमच्या सोलापूरवासियांची इच्छा मनापासूनची आहे की तिरुपती कधी चालू होणार आहे. त्यामुळे तिरुपतीचीही सेवा मनीषजी आता लवकरच चालू होणार आहे. त्यामुळं सोलापूर शहराचं आता दळणवळणाची सगळी साधनं सोलापूर शहरामध्ये आहेत. मोठे मोठे हायवे शहराच्या बाजूने येत आहेत, चालू आहेत, काही होत आहेत नव्यानं. आज सोलापूर शहर हे जगाशी जोडलं आहे. त्यामुळं एक सोलापूरकडे बघण्याचा दृष्टिकोन आता वेगानं बदलतोय. आपण बघितलं गिरणगाव सोलापूर पूर्वीचं, कामगारांचं सोलापूर, बिडी कामगारांचं सोलापूर, हे जे सोलापूर होतं याची एक ओळख होती सोलापूरची, ही ओळख कधी कुठंतरी पुसली जाते अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. ही लोकं कामापासून वंचित झाली, ते विस्थापित व्हायला लागले. मग शहराची लोकसंख्या वाढते हे ऐकलं, पण शहराची लोकसंख्या कमी होते हे खूप आपल्या दृष्टीनं खूप अडचणीचं होतं. तेव्हा आपण नव्यानं आदरणीय देवेंद्रजींनी आपण बघितलं, इथल्या पाण्याचे प्रश्न असतील, इथले रस्त्याचे प्रश्न असतील, एम I D सीचा विषय असेल, खास करून सोलापूरला I T park झालं पाहिजे ही भूमिका आपण घेतली आणि आज I T पार्कची जागा आपल्याला मिळाली. हे का सांगतोय मी, याचं बहुतांश श्रेय लोकांना लोकप्रतिनिधी आहे, परंतु याचं बहुतांश श्रेय आमच्या पत्रकार बांधवांचं आहे. आणि त्यांनी कधीच सोडलं नाही आम्हाला. आल्यावर दुसरा काहीच नाही, पहिला विषय सुटला की दुसरा, दुसरा सुटला की तिसरा. आता उड्डाणपुलावर आलेले आहेत, तर उड्डाणपुलाची चिंता करू नका, तर तोही अंतिम टप्प्यात आलेला आहे. आणि शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आणि भविष्यात सोलापूर शहर हे विकसित शहर होईल, युवकांच्या हाताला काम देणारं शहर होईल, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण हे शहर घडवत असताना माझ्या पत्रकार बांधवांचं योगदान या सगळ्या प्रक्रियेतलं खूप मोठं आहे, हे मी मोठ्या मनाने या ठिकाणी सांगेन. शेवटी पालकमंत्री म्हणून मी काम करत असताना एक वर्षात याच पत्रकार बांधवांनी माझ्यासमोर आरसा पण ठेवला होता, कारण सातत्यानं मला त्या आरशात बघताना कधी विमानतळ आठवायचं, कधी समांतर पाईपलाईन आठवायची, कधी इंटरनल पाईपलाईन आठवायची, कधी हे विषय आठवायचे. याला कारण आहे की कायम समोर आरसा धरून हे पत्रकार बांधव माझ्यासमोर उभे होते. म्हणून आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना मी मनापासून आपल्या सगळ्यांचं कौतुक करेन. मला खूप प्रेम आपल्याकडून मिळालं. म्हणजे पहिल्या वर्षी, मागच्या वर्षी पण आपण मला बोलवलं, यावर्षी आपण बोलवताय आणि मागच्या वर्षी तर देवेंद्रजींना बोलवलं आपण. त्यामुळं आपण बघतो की त्या सगळ्या प्रक्रियेचा घटक म्हणून ही पत्रकारिता आणि पॉझिटिव्ह पत्रकारिता आपण सगळे मिळून करता, म्हणून शहराच्या आणि या परिसराच्या विकासामध्ये आपलं खूप मोठं योगदान आहे. हे करत असताना आपण फक्त पत्रकार म्हणून नाही आहे, आपण या आपल्या पत्रकार संघाच्या वतीनं या जिल्ह्यातल्या कर्तृत्ववान आपापल्या क्षेत्रामध्ये ज्या लोकांनी सर्वोत्तम काम केलं अशा लोकांचं कौतुक करणं, अशा लोकांच्या पाठीशी उभं राहणं, यांनी केलेलं काम समाजासमोर आणणं आणि त्याला त्या लोकांचा गौरव करून त्यांना आणखीन काम करण्यासाठी प्रोत्साहित करणं ही सामाजिक जबाबदारी सुद्धा आपण पार पाडताय, हे काही कमी नाही. याचंही मनापासून या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो.
Like, subscribe, click on the bell.